ते केंद्र असतं. केवळ त्रिकाळ आरत्या म्हणजे आपलं केंद्र होत नसतं, हे लक्षात घ्या. हा फक्त आपला 10% भाग झाला, उर्वरित 90% भाग म्हणजे सेवा मार्गाचं अभियान. मग ते 18 विभागाचं अभियान भविष्य काळात ते 108 विभागाचं असणार आहे. तर हे 18 विभागाचा सेवा मार्गाचं अभियान जर आपण केंद्राकेंद्रांच्या माध्यमातून राबवलं तरच आपलं परिपूर्ण असं केंद्र बनू शकेल, तेव्हाच आपल्याला स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतील, हे आपण सर्वजण लक्षात घ्या. म्हणून या व्यतिरिक्त सेवा मार्गाचं कृषी विभागाचं अभियान असेल, आरोग्याचं अभियान असेल, IT विभागाचं अभियान असेल, दुर्गसंवर्धन अभियान असेल, भारतीय संस्कृती अस्मिता, हे सर्व अभियान आहेत. या कुठल्या ना कुठल्या अभियानामध्ये आपल्याला आता सहभागी होऊन कार्य करायचे हे लक्षात घ्या. तरच आपण परिपूर्ण असे सेवेकरी होऊ, तरच स्वामी महाराजांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतील. कारण स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहणे हे आपल्याला सद्गुरू परमपूज्य more दादा विठ्ठल महाराजांनी आपल्याला सांगितले की समर्थांच्या इच्छेत इच्छा. मग स्वामींची इच्छा काय? तर स्वामींची इच्छा हीच आहे की हे सर्व अभियान चालावं, या अभियानामध्ये सर्व सेवेकऱ्यांनी सहभागी व्हावं. म्हणजे केवळ आपण फक्त घरात बसून 3 अध्याय आणि 11 माळा जप करून काम होणार नाही. यासाठी तुम्हाला स्वामींचे जर आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर कुठल्या ना कुठल्या विभागात तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे. आणि <clears throat> स्वामी महाराजांच्या कार्यात वेळ देण्याकरता आपण प्रत्येकाने पुढे यावं. मी सर्व सेवेकरांना आवाहन करतो, <clears throat> आजच्या कार्यक्रमाच्या या सेवा सप्ताहाच्या datta jayanti सप्ताहाच्या पूर्वसंध्येला <clears throat> आपण सर्वजण प्रतिज्ञाच करूया की आपण कुठल्या ना कुठल्या विभागात आपल्याला शक्य त्या विभागात आपण सेवा मार्गात सहभागी व्हायचे आणि <clears throat> स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे. आणि परमपूज्य gurumauli ंनी सुद्धा आपल्याला खूप मोठा आशीर्वाद दिलाय. जे सेवेकरी रोज 3 अध्याय 11 माळा ही सेवा करतील, त्याचबरोबर सेवा मार्गाच्या कुठल्या तरी अभियानात सहभागी होतील, त्यांना भविष्य काळात कुठल्याही प्रकारे समस्या उद्भवणार नाही किंवा प्रश्नोत्तर विभागात त्यांना कधीच कागदावर प्रश्न लिहून देण्याची वेळ येणार नाही, हे आपण लक्षात घ्या.